मंडळी नमस्कार. मंडळी, आजचा विषय आहे कुबड्या, ऍनाकोंडा आणि अजगर. तुम्हाला वाटतं काय ॲनिमल प्लॅनेट बद्दल बोलतो आहे? नाही नाही नाही, हे तर काल मुंबईत उच्चारण्यात आलेले शब्द आहेत आणि त्यांच्याबद्दल मी बोलतोय. ऍनाकोंडा, अजगर आणि कुबड्या हे तीन शब्द काल मुंबईमध्ये गाजलेले आहेत आणि ते कोणी गाजवलेले आहेत याची आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, नसेल तर मी पुन्हा एकदा सांगतो. काल अमित शहा भाजपाच्या प्रदेश कार्यालयाचं उद्घाटन करण्याकरता आणि अन्य कार्यक्रमांसाठी मुंबईमध्ये होते. त्यांनी भाषणामध्ये आता भाजपाला कुबड्यांची गरज नाही असं स्पष्टपणे सांगितलं. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा काल निर्धार मेळावा होता. त्या निर्धार मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे असं म्हणाले की दिल्लीहून एक ऍनाकोंडा आलेला आहे आणि तो मुंबई गिळायला बघतो आहे. आणि तिसरीकडे त्याला उत्तर देताना चंद्रशेखर बावनकुळे जे भाजपाचे मंत्री आहेत ते म्हणाले की उद्धव ठाकरे हे सुस्तावलेले अजगर आहेत आणि ते आता मुंबई गिळायला पुन्हा बाहेर पडायला लागलेले आहेत. आता हे सगळे शब्द ऐकल्यानंतर आपली करमणूक तर होईलच, परंतु त्याच्या मागे नेमके काय अर्थ दडलेले आहेत हे पण आपण जाणून घ्यायला लागतील. त्याच्या मागे विषय असा आहे की भाजपाच्या प्रदेश कार्यालयाच्या नवीन इमारतीच्या संदर्भामध्ये जे भूमिपूजन झालं अमित शहा यांच्या हस्ते, ते अर्थात वादात आलं, त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे, मी त्या विषयात जाऊ इच्छित नाही. परंतु अमित शहा काय म्हणाले? अमित शहा म्हणाले आता भाजपा हा स्वतंत्र पक्ष आहे, स्वतःच्या ताकदीवरती आहे, स्वबळावरती आहे आणि आता आम्हाला कुबड्यांची गरज नाही. कुबड्यांची गरज नाही याचा अर्थ आहे, याच्यापूर्वी ते असंच म्हणालेले होते की 2029 साली भाजपा स्वबळावरती आपली सत्ता आणेल, ती महाराष्ट्रात आणेल, देशात आणेल, हे अद्याप त्यांनी स्पष्ट केलेलं नाही. मात्र त्यांनी 100% भाजपाचा अजेंडा जो आहे तो लपवून ठेवलेला नाही, तो एकदम स्पष्टपणे सांगितलेला आहे. त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांना खुलासा द्यावा लागलेला आहे की नाही, आम्ही मित्र पक्षांबद्दल हे बोलत नाही, आम्ही इतर पक्षांबद्दल हे बोलतो आहे. मात्र कुबड्या हा विषय आत्ताच्या घडीला स्पष्ट झालेला आहे, भाजपा स्वबळावरती जाऊ इच्छिते आहे. दुसरीकडे ऍनाकोंडा गिळायला आलेला आहे. याच्यापूर्वी औरंगजेब म्हणून झालं, अफजल खानाची फौज म्हणून झालं, सगळं म्हणून झालं. आता ऍनाकोंडा ही नवीन उपमा दिलेली आहे मोदी आणि शहा यांना, आणि ती कोणी दिली ते उद्धव ठाकरे. 25 वर्ष सोबत राहिले उद्धव ठाकरे आता त्यांना ऍनाकोंडा म्हणतात, मुंबई गिळायला आल्या म्हणतात. मुंबईचा विषय निवडणुका समोर आल्या, मुंबई महापालिकेची विशेषतः निवडणूक समोर आली की मुंबईचा विषय गाजतो, त्याप्रमाणे ते पुन्हा एकदा ऍनाकोंडा हा विषय करून भाजपाला अंगावर घेऊ इच्छितात, त्यांनी अंगावर घेतलेला आहे. त्याला बावनकुळेंनी उत्तर दिलंय की उबाठा हे अजगर आहेत. आता ऍनाकोंडा कोण आहे, अजगर कोण आहे, आणि अजगर आणि ऍनाकोंडा आपापली जी भूमिका आहे, म्हणजे वास्तविक जे प्राणी आहेत ते आपापली जी भूमिका बजावतात त्याप्रमाणे हे भूमिका बजावतात का, म्हणजे ज्यांना ज्यांना कोणी ऍनाकोंडा आणि अजगर म्हटलेलं आहे ते बजावतात का, हे नजीकच्या काळामध्ये स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत आपण ही शब्दांची मजा घेत राहूया.